एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 120 रुपये व चक्रवाढ व्याज 126 रुपये आहे, तर व्याजाचा दर जसा जसे काय असणार आहे? कसा शोधणार? तर आपल्याला दिलेलं काय आहे? 2 वर्षाचं सरळ व्याज आणि 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज. सरळ व्याजामध्ये दरवर्षी व्याज कसं असतं? समान असतं. मग 2 वर्षाचं जर 120 रुपये असेल तर पहिल्या वर्षी किती असणार आहे? 60 रुपये. दुसऱ्या वर्षी किती असणार आहे? 60 रुपये. येते, दरवर्षी समान असतं. 2 वर्षाचं 120 रुपये आहे म्हटल्यावर दरवर्षी किती आहे? 60 60. ओके. हां, मग आता चक्रवाढ व्याजामध्ये आणि सरळ व्याजामध्ये किती रुपयाचा फरक आहे? 6 रुपयाचा फरक आहे. 6 रुपयाचा. का? कारण चक्रवाढ व्याजामध्ये काय असतंय? पहिल्या वर्षाच्या व्याजावर देखील व्याज असतं. पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज सारखं असतं. म्हणजे सरळ व्याजाचा विचार केला तर दोन्ही वर्षी 60-60 रुपये आहे, परंतु चक्रवाढ व्याजामध्ये काय आहे? पहिल्या वर्षी 60, परंतु दुसऱ्या वर्षी 66 रुपये आले असणार. का? कारण पहिल्या वर्षाच्या व्याजावर देखील व्याज लागलेलं असतं. समजतंय? म्हणून व्याजातला फरक किती आहे दोघांमध्ये? 6 रुपयाचा. हे 6 रुपये काय आहे? पहिल्या वर्षाचा व्याजावरचं व्याज. पहिल्या वर्षी व्याज किती आहे? 60 रुपये. येतंय? म्हणून 60 रुपयावर 6 रुपये व्याज आहे. तर व्याजाचा दर शोधायचा. व्याजाचा दर म्हणजे काय? 100 रुपयावर किती रुपये व्याज असणार? क्रॉस तयार केला किंवा तुम्ही सहज सांगू शकताय, 60 रुपयाला 6 रुपये आहे तर 100 रुपयाला किती असणार? 10 रुपये. क्रॉस तयार करून सोडवलं तरी देखील तुमचं 10 रुपये असणार. मग 10 रुपये हे कशाचे? 100 रुपयाचे. मग 100 रुपयावरचं व्याज म्हणजे त्याला आपण जसा तसे व्याज म्हणतो. काय झाला? जसा तसे दर 10%. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार.